कन्नड तालुक्यातील शाहू टाकळी येथील युरे वस्ती ते गायकवाड वस्तीपर्यंत रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असल्याने शेतकऱ्यांसह विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शाहू टाकळी हे तालुक्यातील दूध उत्पादनात अग्रेसर असलेलं गाव आहे. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे येथील शेतकऱ्यांना शेतीविषयक सामग्री ने आण करण्यासाठी बैलगाडीशिवाय पर्याय नाही. शालेय विद्यार्थ्यांना चिखल तुडवीत शाळेत ये जा करावी लागत आहे, तर शेतकऱ्यांना दुधाच्या कॅन डोक्यावर घेऊन 1 किलोमीटर अंतर गाठत दूध डेअरीवर न्यावे लागत आहे. दवाखाना, डिलिव्हरी या प्रसंगी बैलगाडीत मुख्य रस्त्यापर्यंत तारेवरची जीवघेणी कसरत करत या गायकवाड वस्तीतील नागरिकांना जावे लागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरुस्ती तसेच नवीन काम झालेले नाही. यामुळे विद्यार्थी, ग्रामस्थ, शेतकरी संताप व्यक्त करत आहे. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती आणि नवीन काम करण्यात यावे अशी मागणी संबंधित विभागाला येथील शेतकरी, विद्यार्थी करत आहेत. या रस्त्याच्या कामासाठी आम्ही पाठपुरावा केला आहे आणि निवेदन दिलेले आहे, असे सरपंच बापू शेळके यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी MCN news प्रतिनिधी कन्नड आणि आता आपण सध्या कन्नड तालुक्यातील शाहू टाकळी या गावामध्ये आहे आणि या ठिकाणी युरे वस्ती ते गायकवाड वस्ती या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे आणि या ठिकाणी जे शेतकरी अत्यंत या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत. तर आपण आता सध्या या ठिकाणी आहोत, या रस्त्याच्या ठिकाणी आपण उपस्थित आहेत. तर आपण या ठिकाणी काही शेतकरी आहेत, त्यांच्या या रस्त्याची नेमकी काय अवस्था झालेली आहे आणि त्यांना कोणत्या प्रकारचा या ठिकाणी रस्त्याअभावी त्रास सहन करावा लागत आहे, आपण ते जाणून घेणार आहोत.
तर आमची युरेवाडी ते गायकवाड वस्ती आणि ह्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. आता माझं वय 65 वर्षाचं झालेलं आहे, पण दूध घेऊन व्यवसाय करण्यासाठी आम्हाला जाणं येणं पडतंच. मुलाला दररोज शाळेत जाणं पडतं, बारीक बारीक मुलं आहे, तर त्या रस्त्यातून तिथे जाता येत नाही, नाल्याला पाणी राहतं. कायमची दुरावस्था आहे आमची या रस्त्याची. अहो बाई, हेच काय, आमचे गुरं जर आम्ही गाडी बैल घेऊन गेलो तर एक वेळेस अशी घटना घडली तर त्या नाल्याच्या ठिकाणी बैल पाळल्याच्या नंतर 10 मिनटं जोत्यात गुंतून राहिला आमचा बैल. हां, तर बखरीवर जाऊन विळा आणोस तर असं वाटलं की बैल आपला गेला. तर त्या अवस्थेत तर तो बैल आटापलाच होता हे म्हणायला हरकत नाही. तर अशी अवस्था आमची सगळ्या मंडळीची झालेली आहे आणि येता जाता म्हणजे गावचं आमचं वळणच बंद व्हायला आलेलं आहे सर हे. तर या आमच्या या गायकवाड वस्ती ते युरे वस्ती याची दखल घेऊन आमचा एवढा रस्ता मार्गी लावावा अशीच तुम्ही तुम्हाला विनंती करतो.
तर आपण आताच बघितलं की या ठिकाणी जे गावातील नागरिक आहेत तर त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे की या रस्त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अतिशय जीवघेणी कसरत करत जावं लागते. त्याचबरोबर डिलिव्हरीचे पेशंट असेल किंवा दवाखाना असेल यासाठी देखील अतिशय वाईट परिस्थितीतून या ठिकाणी जावं लागतं. त्याचबरोबर कन्नड तालुक्यातील हे दूध व्यवसायाचं अग्रेसर असं हे गाव आहेत आणि त्या देखील यांना एवढे दुधाचे ओझे घेऊन देखील या ठिकाणी जावं लागतं. त्यामुळे या रस्त्याची तत्काळ या ठिकाणी प्रशासनाने काम करण्यात यावे अशी मागणी आता या गावकरी करीत आहे. MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.